बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, अभिवाचन सादर करीत आहोत लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड. जाती धर्माच्या सीमा ओलांडून माणूस म्हणून जगणाऱ्या प्रत्येक संवेदनशील माणसाच्या विवेकी, संयमी, समंजस मानसिकतेला ही कादंबरी अर्पण. सुरू करूयात अभिवाचन गुंताड, प्रकरण पहिले. एक दिवस मी पक्कं ठरवलो, म्हणजे मनाशी ठाम निश्चयच केला की बस स्टँडवर जायचं. स्टँडवर जी बस उभी असेल किंवा जी पहिली बस येईल त्या बसमध्ये बसायचं. अट एकच, बसायला जागा मिळाली पाहिजे. आणि जर खिडकीजवळची सीट मिळण्यासारखी असेल तर दिल खुश हुआ, और क्या चाहिए रे म्हणत मोठ्या ऐटीत बसमध्ये चढायचं. मोठ्या आनंदाने खिडकीजवळच्या सीटवर जाऊन बसायचं. अगदी आरामात बसायचं आणि बस जाईल त्या गावी जायचं. बस कुठे जाणार आहे याची चौकशी करायचीच नाही. शेवटच्या स्टॉपचं तिकीट काढायचं आणि गडबड न करता आरामात उतरायचं. मग गावात फिरायचं, अगदी निरुद्देश फिरायचं. जे दिसतं ते बघायचं, ऐकायला येईल ते ऐकायचं, अनुभवायचं. दिवसभर गावाच्या गल्ली बोळातून फिरत राहायचं. मग संध्याकाळी किंवा रात्री परतीच्या बसमध्ये बसून पुन्हा बस जाईल तिकडे जायचं. वाटलंच तर त्याच गावात मुक्काम करायचा आणि सकाळी निघायचं. राहायचं कुठं, जेवायचं कुठं, मुक्काम करावासा वाटला तर झोपायचं कुठं, हे काहीही ठरवलं नाही. ठरवलं एवढंच की कुणा पै पाहुण्यांची ओळख काढत फिरायचं नाही. कोणी ओळखीचं भेटतं का याचा माग काढायचा नाही. जेवणासाठी शक्यतो पैसे खर्च करायचे नाहीत. गावात लॉज असलं तरी लॉजमध्ये मुक्काम करायचा नाही, तर एखाद्या मंदिराच्या पडवीत रात्र काढायची. चावडीच्या किंवा नगरपालिकेच्या कट्ट्यावर झोपायचं किंवा एखाद्या दुकानासमोर एखाद्या झाडाखाली आडवं व्हायचं आणि येणाऱ्या अनुभवाला सामोरं जायचं. माझ्या दृष्टीनं ही भन्नाट कल्पना होती, जगावेगळी, कुणाला न पटणारी, विचित्रही, पण मी माझ्या निर्णयावर खुश होतो.
हे ठरवण्यापूर्वी हजारदा मनात आलं होतं, आपण जे करणार आहोत ते चूक की बरोबर? निव्वळ मूर्खपणा तर ठरणार नाही ना? होय, लोक याला मूर्खपणाच म्हणतील, वेड लागले म्हणतील, म्हणू देत. लोकांचं काय, आपल्याला वाटतंय तर आपण करायचं. निरुद्देश भटकण्याचे, उघड्यावर झोपण्याचे, भीक मागून खाण्याचे अनुभव घ्यायचे होते. जमेल न जमेल माहीत नव्हतं, पण करून बघायला काय हरकत आहे? करून तर बघूया धाडस, म्हणून मी जाण्याचा निर्णय घेतला. अशा भटकण्यातून मला सुरक्षित कवच नाकारून फिरायचं होतं. खरीखुरी गावं बघायची होती, माणसं वाचायची होती, माणसं समजून घ्यायची होती. हे मी कुणालाही सांगितलं नाही, अगदी बायकोलाही नाही. मुलगा, सून, आई, बाबा यांना तर नाहीच नाही. कुणा मित्रांशीही याबद्दल चर्चा केली नाही मी. तुम्हाला वाटलं असेल असं एकाएकी माझ्या मनात का आलं, तर सांगतो. मला ना आयुष्यातल्या त्याच त्याच एकसुरी जगण्याचा कंटाळा आला होता. वैतागलो होतो मी, विटलो होतो. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, रोज रोज, त्यात बदल नाहीच. अरे काय आयुष्य आहे गांडू झालं. मी मनाशीच बडबडायचो, स्वतःवरच चिडायचो. कंटाळा आला होता जगण्याचा. गेली 25-30 वर्ष तेच ते करायचं म्हणजे काय? सतत मान खाली, कसला आवाजही नाही. आपण माणूस आहोत की एखादं गाढव आहोत की नुसतं नुसतं झुरळ आहोत, हे माझं मला समजत नव्हतं. आयुष्यात काहीतरी वेगळेपण हवं होतं, काहीतरी नवं हवं होतं, असं मात्र सारखं वाटत होतं. आपलं आयुष्य म्हणजे अंधाऱ्या कोपऱ्यात सतत जाळं विणत आपल्याच तंद्रीत असणाऱ्या कोळिष्टकांसारखं वाटायला लागलं होतं. तेवढीच जागा, तेवढंच विश्व. धडपडायचं, पडायचं, उठायचं, सावरायचं. कुणी झटकलं तरी पुन्हा धडपडत राहायचं, सावरून घरटं विणत राहायचं. तंतू तंतू जोडणं म्हणजे जगणं झालं होतं. हे काय आयुष्य झालं? कसला म्हणून बदल नाही. सकाळी उठा, ब्रश करा, बायकोनं दिलेला चहा घ्या, सकाळचे सोपस्कार करा, दाढी करा, अंघोळ करा, बायकोने केलेला नाश्ता हादडा, तिनेच करून दिलेला डबा घ्या आणि 8च्या आधीच डबा घेऊन बाहेर पडा.
शाळकरी पोरांसारखं रुटीन झालेलं. शाळकरी पोरं किमान हसत खिदळत एकमेकांच्या खोड्या काढत तर जातात, आपलं तर तेही नाही. एकट्याने चुपचाप बस स्टँडवर जा. बस म्हणजे ST पकडा. 60 किलोमीटरचा प्रवास करून सांगलीत या, तिथून बँकेत जा. रोज रोज किती वैताग. निम्मी एनर्जी इथंच संपते. बसायला जागा मिळाली तर ठीक, नाहीतर अर्धा अधिक प्रवास उभं राहूनच. जीव वैतागणार नाही तर काय. बँकेत पुन्हा तेच, मान मोडेस्तोवर काम करा, फायलींचा डोंगर उपसा, कटकटींना टक्कर द्या, साहेबाच्या शिव्या खा, त्या चुकवण्यासाठी त्याची मर्जी सांभाळा, खाल मानेनं त्याच्या समोर राहा. आईला काही स्वाभिमानच नाही. पाठीच्या कण्याने सुद्धा पोक काढलाय, खांद्याने आपला ताटपणाच मोडीत काढून टाकलाय. मानेवर जू नाही, पण नांगर ओढणाऱ्या बैलापेक्षा जगणं वेगळं नाही. ठराविक वेळेला बैलाला चारा टाकला जातो, पाणी पाजवलं जातं, तसं ठराविक वेळ झाला की कॅन्टीनमध्ये चहा घ्या, दुपारी बायकोने दिलेला डबा खा, संध्याकाळी घरी या. रिकाम्या हाताने नाही, येताना आईबाबांची औषधं आणा, कधी भाजी आणा, फळं आणा. घरी आल्यावर पुन्हा बायकोनं दिलेला चहा, सोबत बिस्किटं, खारी किंवा टोस्ट खा. पोरावर खेकसा, खेकसायला निमित्त लागत नाही. सुनेच्या बेशिस्तीवर बोला, साहेबाचा राग बायकोवर काढून तिला रडवा, तिच्या रडण्याचा आनंद मिळवा आणि पुन्हा रात्री त्याच बायकोला कुशीत उडून झटापट करा. मग झोपा. पुन्हा सकाळी उठून तेच, त्याच क्रमानं मागील पानावरून पुढे. त्याच्या महारी मी त्याच्या यापेक्षा वेगळं काही नाहीच. ना कुठला आनंद, ना कुठलं थ्रिल. आयुष्याचं शेवाळ झाले नुसतं. कधी कधी वाटतं लोकांसारखं वागावं, बाहेर मित्रांबरोबर फिरावं, म्हणजे बाबांच्या भाषेत उंडारावं. गावातल्या पोरांबरोबर माळावर, कुणाच्या शेतातल्या खोपटात, शाळेच्या व्हरांड्यात अर्धी रात्र सरेपर्यंत बसावं, त्यांच्या पत्त्यांच्या अड्ड्यात सामील व्हावं, पार्ट्या कराव्यात, दारू ढोसावी. पण नाही, धाडसच नाही. आई बापानं केलेले संस्कार आड येतात, ते तोडायला हिंमत लागते, अंगात गट्स असावे लागतात, तेच डेव्हलप झाले नाही आहेत. आई बापानं गांडूळ बनवलंय अगदी बिन हाडाचं, पाठीचा कणाच नसलेलं गांडूळ.
कुणाला विरोध करणार नाही, कुणाला चावणार नाही, कुणी कितीही त्रास दिला तरी पेटून उठणार नाही. नुसताच वळवळणार जिथल्या तिथं. दुसऱ्यांसाठी जगता जगता एक दिवस संपून जाणार. तसंच झालंय आपलं. नुसतीच वळवळ गांडुळासारखी. अशाच माणसाला समाजात आदर्श समजलं जातं. आदर्श, आदर्श मुलगा, आदर्श नवरा, आदर्श बाप, सगळं कसं आखीव रेखीव. अरे पण या दिखाऊ आदर्शाचाच काच झालाय. कधी बायकोवर चिडतो, पोरावर ओरडतो, नाही नाही ते बोलतो, पण ते चार भिंतीच्या आत चाकोरीत राहूनच. कधी कधी वाटतं ही चाकोरी सोडून आदर्शांच्या मर्यादा ओलांडून मुक्त मोकळं व्हावं. पण या नोकरीचा आणि संसाराचा न दिसणारा चक्रव्यूह भेदता येत नाही. वाटतं रिटायर व्हावं, व्हॉलेंटिअरी रिटायरमेंट घ्यावी आणि आयुष्य बदलून टाकावं. कुंपणाला छेद देऊन बाहेर पडावं, पण धाडस होत नव्हतं. नुसती तगमग. काय करावं तेच समजत नव्हतं. आणि आणि अचानक एक दिवस मनात ठिणगी पडली. त्या दिवशी काय झालं? हा, त्या दिवशी बॉस म्हणजे आमच्या बँकेचा मॅनेजर साहेब म्हणाला, मार्चेंटची कामं संपवल्याशिवाय घरी जायचं नाही कोणीच. सगळं ऑफिस स्तब्ध. आतल्या धुमसत चिडीचूप. बोलणार कोण? बॉसची मर्जी न सांभाळून सांगतात कोणाला? 5 वाजण्याआधीच कामाला लागलो. काम आवरून फायली व्यवस्थित ठेवून टेबल आवरून बाहेर पडेपर्यंत 8 वाजले. धावत पळत स्टँडवर आलो. बसची वाट पाहत राहिलो. बसेस येत होत्या, जात होत्या, पण माझी बस येत नव्हती. आता शेवटचीच बस होती, रात्री 9ची, वस्तीची. आधीच उशीर झालेला, त्यात 9 वाजले तरी बसचा पत्ता नव्हता. बसची वाट बघून जीव वैतागला होता. उभं राहत नव्हतं. पायाचे तुकडे पडत होते. सहज मनात आलं, स्टँडवर असलेल्या गर्दी नसलेल्या बसमध्ये बसावं आणि जावं आपलं. पण कुठं? मनानं विचारताच म्हणालो, कुठं काय? बस जाईल तिथं जावं.
वेडा आहेस का? मनानं चिमटा काढला. हो आहे वेडा, आहे वेडा. मी जरा जोरातच म्हणालो. काय हरकत आहे? नेहमी आपल्याच गावी आपल्याच घरी कशाला जायला पाहिजे? एखाद्या दिवशी बस नेईल तिकडे जावं. आत्ता मात्र वेड लागलेच तुला. दाखवून घे डॉक्टरांना. हल्ली नुसता चिडचिड चिडचिड करतोयस, हे लक्षण काही ठीक नाही. आतला आवाज ऐकून वाटलं खरंच आपला मानसिक तोल जातोय की काय? चिडचिड वाढलीय हे तर खरंच आहे. एवढ्यात बस आली. बस आधीच भरलेली होती, तरी दारावर झुंबड उडाली. आदल्या मधल्या स्टॉपचे जास्त होते. नंतर जागा मिळणार होती बसायला, पण आत्ता गर्दीत घुसून बसमध्ये चढणं गरजेचं होतं. रेटारेटी करत कसा बसा एकदाचा बसमध्ये चढलो. काय आनंदा? कुठून तरी आवाज आला. उशीर झाला आज. झाला उशीर, मी म्हणालो. ओव्हर टाईम करावं लागलं, त्यात पुन्हा बस लवकर आली नाही. माझे शब्द आतल्या आतच राहिले. पाठीमागून येणाऱ्या लोंढ्याबरोबर पुढे गेलो आपोआपच. एवढ्या चेंगराचेंगरीतून प्रवास करण्यापेक्षा रिकाम्या बसमध्ये चढायला हवं होतं. मनात येताच मी हसलो आणि तेव्हाच कुठंतरी मनात ठिणगी पडली की असा प्रवास आपण करावा, नव्हे करायचाच. किमान 8-15 दिवस तरी असा प्रवास करायचा. त्यासाठी 15 दिवसाची रजा काढायची. पण बॉस रजा देईल का? नाही देणार, नाही देणार. उलट माकडाच्या तोंडाचा म्हणेल, रजाच कशाला, घरातच बसा की, तुमच्या विना काही अडणार नाही. कित्येक वेळा तो असं म्हणाला होता. प्रत्येक वेळी वाटायचं राजीनामा त्याच्या तोंडावर फेकून निघून जावं, पण कधी धाडस केलं नव्हतं. आत्ता वाटलं ते धाडस एकदाचं करावं. नाहीतरी रिटायर व्हायला एकच वर्ष राहिले, त्यापेक्षा रिटायरमेंटच घ्यावी, काय हरकत आहे? Voluntary retirement. आश्चर्याचा धक्काच द्यायचा बॉसला. मी स्वतःवरच खुश झालो. माझ्यासमोर एक स्वप्न दिसत होतं. स्टँडवरच्या रिकाम्या बसमध्ये बसायचं, हवं तिथलं तिकीट काढायचं, हवं तिथं उतरायचं, पुढचं पुढं. आपण आपल्या मनाचे राजे, काय होईल ते होईल. भन्नाट भन्नाट वाटायला लागलं. त्याच आवेशात मोठ्या उत्साहात मी रिटायरमेंट घेतलीच. सगळ्यांनी वेड्यात काढलं.
जे बॉसला वैतागले होते ते तेवढे म्हणाले, बरं झालं सुटलास बाबा, त्यासाठी धाडस लागतं. दुसरा नाराजीनं म्हणतात, नुसतं धाडस असून काय उपयोग, भवितव्याचा विचार करावा लागतो. यांचं काय, वर्षभरात रिटायरमेंट होतीच, ती आधी घेतली. आपलं तसं नाही, आपला संसार अवलंबून आहे याच्यावर. असा वेडेपणा करून कसं चालेल? बरोबर आहे, यांचा मुलगा मिळवता आहे, सून मिळवती आहे, सगरेबाई म्हणाल्या. अजून आमची मुलं शिकतायत. बाबा तर म्हणाले, म्हणजे त्यांनी विचारलं, काय झालं, अशी तडकाफडकी रिटायरमेंट का घेतलीस? अजून एक वर्ष आहे, चर्चा तरी करायची होतीस. एवढं काय झालं, मॅनेजरशी भांडण झालं काय? नाही बाबा, काही भांडण बिंडण झालं नाही. तेवढी हिंमत कुठं आहे माझ्यात. मग अशी अचानक? मी कंटाळलोय बाबा, वैतागलोय. रोज तेच तेच किती करायचं? बरोबर आहे तुझं, बाबा समजुतीनं म्हणाले. फार लहान वयात तुझ्या खांद्यावर भार पडला आहे, सारं सोसलंयस तू, त्यात आमची जबाबदारी. तसं नाही बाबा, मी गडबडीत म्हणतात. असू दे असू दे, ते म्हणाले, मी समजू शकतो. मग आता वेगळं काय करणार आहेस? तुर्तास तर काहीच करणार नाही. आता मी 8-15 दिवस मनसोक्त फिरणार आहे, म्हणजे म्हणजे भटकणार आहे. बरं बरं, जा. कुठं जातोस? सुलूला घेऊन जातोस की कोणी मित्र वगैरे आहेत बरोबर? कुणी नाही, मी एकटाच जाणार आहे. कुठं पण? ते नाही ठरवलं, पण फिरणार आहे एवढं नक्की. एकटा? त्याने आश्चर्यानं विचारलं. होय एकटा, मी ठामपणे म्हणालो, म्हणजे सांगून टाकलो. अरे सोबत कुणी असलं की बरं असतं, सुलूला तर. नाही बाबा, त्यांना मध्येच तोडत म्हणालो, मला एकट्याला जायचं आहे, मी एकटाच फिरणार आहे.
ठीक आहे, बाबा म्हणाले. पुढं त्यांनी जास्त काही विचारलं नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसली. कदाचित त्यांच्या मनात शंकाही आली असेल की एकटा कसा जाईल, काही लपडं बिपडं तर नसेल, एखादी बाई मैत्रीण तर बरोबर नसेल. मागे एकदा मी एकटा 4 दिवसाच्या ट्रिपला म्हणजे ट्रेकला गेलो होतो. तेव्हा आईबाबांचं कुजबुजचं बोलणं ऐकलं होतं. आई बाबांना म्हणत होती, हा नक्की एकटाच चाललाय नव्हे की एखादी मैत्रीण? तेव्हा बाबा म्हणाले होते, काहीतरीच विचार करतेस, आपल्या पोरावर विश्वास नाही काय? तेव्हा आई म्हणाली होती, तसं नाही हो, अजून किती तरुण दिसतो हा, पोरांची लग्न झाली आहेत याच्या हे कुणाला सांगितलं तरी पटणार नाही, मग एकटा कसा जाईल, नक्कीच कोणीतरी पोरगी असेल बरोबर. हे आठवून बाबांना म्हणालो, बाबा काहीतरी वेडावाकडा विचार करू नका, माझ्याबरोबर कोणीही नाही, मी एकटाच जाणार आहे. अरे पण कुठे ते तरी सांग. ते ठरवलं नाही, मनात येईल तिकडे जाईन. आत फरशीवर भांडं पडल्याचा आवाज झाला. पडलं की मुद्दाम टाकलं हे समजलं नाही, पण आलोच बाबा म्हणून मी स्वयंपाकघरात गेलो. बायको बेसिनवर भांडी धुत होती. बेसिनचा नळ जोरजोरात वाहत होता. खाली 2 भांडी पडली होती. आत जाऊन खाली पडलेली भांडी वर बेसिनमध्ये ठेवून नळाचा कॉक फिरवून त्याची धार कमी केली. सुलू कधीच बदाबदा पाणी सोडत नाही, नेहमी पाण्याची धार बारीक असते. आज तिचं बदाबदा पडणाऱ्या पाण्याकडे लक्ष नव्हतं, पण त्याविषयी काही न बोलता मी म्हणालो, चहा नाही दिलास आज आल्याबरोबर? ती काही बोलली नाही. तिनं माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही. मी काय विचारतोय, चहा का नाही केलास? तरी ती गप्पच. चेहरा बेसिनकडे. तिचा चेहरा माझ्या दिशेने वळवत म्हणालो, काय झालं? काय झालं म्हणजे? ती नाराजीनं पण ठसक्यात म्हणाली, एका पाठोपाठ एक निर्णय घेऊन मोकळे झालात, एका शब्दानं सांगावंसंही वाटलं नाही. विचारायचं राहू दे, सांगायचं तरी, किमान बाबांना तरी सांगायचं होतं, कानावर तरी घालायचं ना, बाबा मी असं करतोय. ते काही नाही, कुणाच्याही ध्यानी मनी नसताना रिटायरमेंट घेतली. आता तर काय म्हणे एकटेच 8-15 दिवस भटकायला जाणार आहात.
कुठं? तर तेही सांगत नाही. हे एवढी लपवा लपवी कशासाठी? <laughs> लपवा लपवी नाही ग, काही ठरवलंच नाही कुठं जायचं ते, तर काय सांगणार मग? माझ्यावर विश्वास नाही का? विश्वासाचा प्रश्न नाही. घरातल्यांना काळजी नाही का वाटणार? काळजी कशाला करायची? मी काय लहान आहे? आणि मोबाईल आहे ना बरोबर माझ्या, फोन करत जाईन अगदी रोज, किमान एकदा तरी. पण आता पण कसला मध्ये झाला? मी इन्कमिंग बंद करणार आहे. तुम्ही कुणीही मला फोन करायचा नाही, म्हणजे तुम्ही मला फोन करू शकणार नाहीत. पण का एवढी गुप्तता कशासाठी? बायकोच्या कपाळावर आठी उमटली. ते तसं स्वाभाविकच होतं. इन्कमिंग बंद करणं तिला पटलं नव्हतं. कशासाठी इन्कमिंग बंद करणार आहे? तिनं पुन्हा विचारलं. एवढी काय गरज आहे? आमच्या फोनचा तुम्हाला त्रास होणार आहे की काय? तसं नाही ग, माझ्यावर विश्वास ठेव, मी करेन रोज फोन. पण इकडून काही अर्जंटली सांगायचं झालं तर? मी फोन केल्यावरच सांगायचं. आणि तसंही एवढं अर्जंट काय असणार आहे सांगण्यासारखं? निघालं तसंच काही कारण तर? ती आता वैतागली होती. तर मी अस्तित्वात नाही असं समजायचं आणि कारणाला सामोरं जायचं. तुमचं तुम्ही निस्तरायचं. काय बोलता हे? सुलू आता रडायलाच लागली. यात रडण्यासारखं काय आहे? मी जरा चिडलोच. जरा मनासारखं 4 दिवस जगावं म्हणून चाललोय तर रडारडी चालू. मी रागारागानच म्हणालो, आजपर्यंत स्वतःसाठी कधी जगलोय काय मी? आयुष्यात कधी मोकळा श्वास घेतला नाही, नुसत्या जबाबदाऱ्या घेत आलो. मग मी काय चैनी? सुलू रडत म्हणत होती एवढ्यात. सुलू, जाऊ दे त्याला. भाजी चिरत बसली आई म्हणाली, त्याला सांगायचं नसेल तर जबरदस्ती कशाला करायची? आणि तसंही तो काही लहान नाही. आणि समज, माझ्याकडे पाहती पुढं म्हणाली, एखाद्या गावाचं खोटंच नाव सांगून हा तिसरीकडेच गेला तर आपल्याला काय समजणार आणि आपण काय करणार? त्यापेक्षा जाऊ दे त्याला. पण अनंता, ती पुढं मला म्हणाली, रोज फोन करायचा हा, न विसरता, आणि 15 दिवसानंतर परत यायचं, एक दिवसही वाढवायचं नाही, समजलं?
यावर कुणीच काही बोललं नाही. मी जायला निघालो. जाण्याची तयारी करायला लागलो. एक बेडशीट, चादर, बॅटरी, मोबाईलचा चार्जर, अंगाला लावायचा साबण, ब्रश, पेस्ट, गरजेपुरते कपडे आणि पाण्याची बाटली एका सॅकमध्ये घालून तयार झालो. बाबा जातो, माझी काही काळजी करू नका, रोज फोन करीन मी. बाबांनी मान हलवली. माझ्या सॅककडे बघून त्याने आश्चर्यानं विचारलं, 15 दिवसांसाठी चाललायस नव्हे? होय. त्यांची नजर टाळून म्हणालो, कदाचित लवकर पण येईन. ते ठीक आहे, पण सामान एवढंच? मी काही चैनी करायला निघालो नाही. पैसे तर घेतलेस की नाही? किती काळजी करता, आई म्हणाली. जाऊ दे, जाऊ दे त्याला, तो काय आता लहान आहे, बँकेत नोकरी करतोय, समजतंय त्याला. बाबा, आई, ATM card घेतलोय बरोबर, नका काळजी करू, तुम्ही तुमची काळजी घ्या, आल्यावर सांगेन सगळं. जातो मी, डबा घ्या संध्याकाळचा. जड आवाजात म्हणत सुलून डबा पुढे केला. डबा कशाला, सकाळचं जेवण झालंय, संध्याकाळी खाईन बाहेर काहीतरी. असू दे, घे, आई म्हणाली. अन्नाला नाकारून जाऊ नये. आई, पण डबा सांभाळावा लागेल 15 दिवस रिकामा, उगीच सॅकमध्ये अडचण कशाला, राहू दे, म्हणून सुलूने डबा खाली ठेवून दिला. तिच्या नाराजीकडे लक्ष न देता मी घराबाहेर पडलो. बस स्टँडकडे निघालो. मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटायला लागलं. गोठ्यातलं जनावर सोडावं आणि पाठीमागून कुणी हकलायला नसावं तसं वाटायला लागलं. ना बँक, ना तो खेकसणारा मॅनेजर, ना फायलींचा ढीग, काहीच नाही. आयुष्यात एवढं मोकळं कधीच वाटलं नव्हतं. ना कसलं दडपण, ना कुणाचा ओरडा, ना कुणाची जबाबदारी. 15 दिवस आपले, फक्त आपले, एकट्याचे. वाह वाह अनंता वाह, मनातच म्हणून मी स्वतःची पाठ थोपटून घेतली. मनात गुदगुल्या होत होत्या. शाळकरी वयात सुद्धा असं कधी वाटलं नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.